सोडा ना तुम्ही, आता सोडता अर्ध्याचं सोडता का आमची दोरी तुम्ही?
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळव्यांचा आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळव्यांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विजय असो. विजय असो.
राजर्षी शाहू महाराज की भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे की
जय. जय. जय.
साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळव्यांचा
विजय असो.
क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळव्यांचा, छत्रपती क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा.
लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
पण तो कुठे गेले हो?
गेले ते मामाच्या गाडीत.
आज लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे आणि साजरी केलेली, आपण काय सांगाल त्याबद्दल?
आज वडवणी शहरामध्ये अ, क्रांतीवीर देशपिता लहुजी साळवे यांच्या दोनशे एकतीसव्या जयंतीनिमित्त वडवणीच्या तालुक्या ठिकाणी अ, क्रांतीवीर लहुजी साळवे चौकात इथे वडवणी येथे अ, दोनशे एकतीसवी एकतीसवी जयंती साजरी करण्यात आली व सर्व तालुक्यातील समाज बांधव व वडवणी येथील समाज बांधव सर्व उपस्थित होते. आज त्यांच्या का- चौकामध्ये अ, झेंडावंदन व अ, फोटोस अभिवादन करण्यात आले आहे व सम- सर्व क्षेत्रातील समाज बांधव उपस्थित होते.
या ठिकाणी क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती या ठिकाणी अतिशय शांतिमय वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात काम करणारे मंडळी वडवणी परिसरातून या ठिकाणी उपस्थित राहून झेंडावंदन व लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेस अभिवादन झालं आहे. धन्यवाद.
क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांची दोनशे एकतीसवी जयंती सर्व समाजातील युवकांनी मिळून साजरी केली. त्याच्याबद्दल अं, सर्व समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज वडवणी शहरामध्ये क्रांती लहुजी वस्ताद साळवे यांची अ, जयंती साजरी करून अभिवादन, फोटोस, ध्वजारोहण हे कार्यक्रम आज सगळ्या लहुजी शक्ती, लहुजी सेना असं म्हणू आपण, लहुजी सेनेच्या वतीने असा केला ध्वजारोहणाचा कार्यक्रम. सगळे लहू सैनिक, अ, जय लहुजी.